आता दुसरं उदाहरण सांगतो. भिंतीवर चित्र आहे, पण चित्र कुठपर्यंत? भिंत आहे तोपर्यंत. पडोनी गेली या भिंती होय चित्राची माती, याला आश्रय नाश म्हणतात. एखादा निंब आहे, निंबावर वेल आहे, वेल निम तोडला, वेलही तुटली, याला आश्रय नाश म्हणतात. आता सर्वांना करेल असं सांगतो. एका माणसाला पायाला आजार झाला. डॉक्टरांनी सांगितलं, बाबा पाय तोडावा लागेल, अजून पाय जर तोडला तर तुम्ही 25 वर्ष वाचसाल. पण बाबाचं शरीरावर काय होतं? प्रेम होतं. बाबा म्हणू लागला होया. गेला 2-3 वर्षानं, आता पाऊल काढावं लागलं. ऐका माझं, त्याने ऐकलं नाही. म्हणे बघा, नंतर गेला 1 वर्षाने, म्हणे आता टोंग्यातून पाय काढा. सर्व आजार जो आहे, रोग हा शरीरात संचार करतोय, माझा ऐकावं तुम्ही. ऐकलं नाही. हे बघ, डॉक्टर म्हणू लागला, बाबा आता तुम्ही जर पाय काढला नाही तर पुढच्या वर्षी लोक तुम्हाला घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आता बाबा मेला 1 वर्षाने आणि त्याचा आजारही गेला, शरीर गेलं, आजार गेला. डॉक्टरचं त्यावेळेस ऐकून जर पाय तोडला असता तर अजून 25 वर्ष वाचला असता. लक्षात घ्या, शरीरही गेलं, त्या शरीराच्या आश्रयाने रोग होता, तो रोगही गेला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
याला म्हणता आश्रयनाथ. आता स्वभावताना सांगतो, लगेच तिसऱ्या जन्मात जातो, कारण कीर्तनाची वेळ आता संपुष्टात आलेली आहे आणि सर्वांच्या नजरा कुठे लागली आहे? वांग्याच्या भाजीकडे. पण तुम्हाला वांग्याची भाजी लवकर भेटणार कारण पुढे काय आहे?
नाही.
पुढेही बहुत कीर्तनाचा कार्यक्रम आहे ना.
करणे आहे.
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
एक माणूस उद्योगपती होता, तो कोकणात गेला. कोकणातून तिकडनं येत असताना हापूस आंब्याची पेटी आली. लगेच त्याला फोन आला, त्याची तिकडे नागपूरकडे फॅक्टरी होती, कंपनी होती. लगेच तो त्याने ती हापूस आंब्याची पेटी कपाटात ठेवली आणि लगेच तो मग तिकडे नागपूरला गेला. नागपूरहून घरी आला 8 दिवसाने. कपाट उघडलं आणि कपाटातून भपकी आली. भपकी समजते ना तुम्हाला? वास वास. भाजी उतरली तर वास वेगळा येतो, पोया उतरल्या तर वास वेगळा येतो, आणि दारूचा वास काही काहीच्या अशा भपक्या येतात बुवा. पण बोललं तर आपल्या कीर्तनात येणार नाही तुमचा आणि बरं. आपली मंडळी सर्व निर्व्यसनी आहे बिचारी. काही काही वाजवणाऱ्याच्या तोंडाचा वास येतो तुमचा आणि बरं, पण बोललं नाही पळत. तेरी बी चूप ना मेरी बी चूप. तुमच्या पाया पडून सांगतो, जे टाळकरी आहे माळकरी आहे त्यांनी कधी व्यसन करू, तंबाखू बी नाही, गुटखा बी नाही, बिडी बी नाही, दारू बी नाही, अजिबात नाही करायला पाहिजे. आलं लक्षात? जाऊ द्या, पण बाकीच्या गोष्टी तंबाखू बिडी वगैरे नॉर्मल आहे, काही हरकत नाही, पण तेही करू नये. आलं लक्षात? आता वास येतो, लक्षात घ्या. तसा आपला मूळ पॉईंट लक्षात घ्या. त्याला वास आला कशाचा?
हा, आंब्याचा. तो म्हणू लागला, का रे मुलांनो, हे आंबे कसे सडले? मुलगा म्हणू लागला, बाबा तुम्ही कोकणातून आले, हापूस आंब्याची पेटी आणली, कपाटात ठेवली, नागपूरला गेले, त्याचे त्याचे सडले. आता आंबा कितीही चांगला असला तरी तो सडल्याशिवाय. आता कांदा सांगतो, आमच्या सुसरी जास्ती कांदे होता ना, साखरी सुसरी तळवेल वगैरे जास्त कांदे राहतात. आता कांदा कितीही तुम्ही पकवला, आमच्या कैलास भाऊने बी कांदे लावले यंदा, किती कांदा पकवला तुम्ही आणि घरात ठेवला, किती दिवस राहील तो? जास्त दिवस राहणार, जास्त जास्त एक वर्ष राहील. किती वर्ष? एक वर्ष. पण कांदा हा सडल्याशिवाय राहत नाही. तसं हे शरीर आहे, आयुष्य संपलं म्हणजे गेल्याशिवाय राहत नाही. एकच IMP श्लोक सांगतो आणि तिसऱ्या चरणावर जातो. जातस्य हि ध्रुवमृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य तस्माद परिहारार्थे नत्वं शोचुतमर्हसि शरीर जात आगवे नाशिवंत स्वभावे मनोनी तुवा झुंजावे पंडुकुमरा. अर्जुना, भगवान अर्जुनाला गीतेत सांगतात, हे शरीर जाणार आहे, म्हणून तू या शरीराचा बघा, शरीरामध्ये आसक्त होऊ नको, लोभ धरू नको. झळझळून वहिला निघिया भक्तीची वाटेला गजिया पावेशी अव्यंग म्हणजे राम माझे. लक्षात घ्या, म्हणून देह जाणार आहे, नाशिवंत देह जाणार, सकळ आयुष्य खातो, घडी घडी काळ वाटयाची पाहे अजून किती आहे.
अवकाश.
म्हणून तुम्ही संताचा समागम करा, तातडी परमार्थाची करा. तिसरं चरण,
संत समागमे धरावी आवडी, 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 संत समागमे धरावी आवडी.
करावी तातडी परमार्थाची,
करावी तातडी परमार्थाची,
करावी तातडी परमार्थाची,
करावी तातडी परमार्थाची.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह
जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आमच्या डॉक्टर महाराजांनी प्रमाण दिलं, संत समागमे धरावी आवड. लक्षात घ्या, करावी तातडी. आता तुम्ही या ठिकाणी महिला मंडळ आलेले आहे, भावी भक्त आलेले आहे, तुम्हाला काय आहे? आवड आहे. आवड म्हणून तुम्ही सवड करून आपल्या प्रपंचाच्या मुलाबाळाचा त्याग करून त्या ठिकाणी आले. कीर्तन करा तरी दक्षिणा भेटणार आहे. आमच्या टाडकरेले रुमाल टोपी भेटली. तुम्हाला काही आमचा किरण भाऊ एखादी खोबऱ्याची वाटीन गुड देणार आहे का? नाही. तुम्हाला आवड आहे, आला लक्षात, म्हणून तुम्ही आलेले आहे. आणि हे जे तुम्ही करताय, ऐकताय, हे तुमचं बँक बॅलन्स आहे. काय आहे? बँक बॅलन्स आहे. हे पुण्य तुमच्या सोबत येणार आहे, बाकीचं काही येणार नाही. विडाला विडाला
विठाला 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 विठाला.
संत समागमे धरावी आवडी. आवड पाहिजे ना संत समागमाची. काही काही कीर्तनाला यायला लाज वाटते, म्हणजे मी कीर्तनाला आलो तर माझी इम्प्रेशन डाऊन होईल. काय बे तुला इम्प्रेशन काय डाऊन होऊन कीर्तनाला आल्यानंतर इम्प्रेशन डाऊन होते का माणसाचं? आला लक्षात. काही काही लोक बोलतेच, कीर्तनाला जे येतात त्यांना नावं ठेवतात, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. कुत्ते भुकते हजार और हत्ती चले बाजार. तार्किकाचा टाका संग पांडुरंग स्मरा हो, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. काही काहीला कीर्तनात यायला, हरिपाठात पावल्या खेळायला, फुगड्या खेळायला लाज वाटते. आणि डीजे पुढे भले नाचतात, नाचू नये अशातला भाग नाही, आनंद आहे तो. तुमच्या मुलाचं लग्न असो, कोणाचंही असो, आनंद आहे तो. काय आहे? आनंद आहे. पण घेऊन नाचतात, नवरदेवाच्या मागे पुढे फिरतात काही. कशा करता? काय बोकुडी ठेवलाय रे आहे की नाही? असे गोंडा होता इकून तिकडे. कशा करता? हे बरं कोणाची पेता?
तुम्ही नाही बरं, महिला मंडळ कशा बिचाऱ्या कोणाची बेता? नवरदेवाची. आणि त्याच्याच नवरदेवाच्या लग्नाचा काय करता? सत्यानाश. विठाला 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 विठाला. माझं म्हणणं नाही नवरदेव लग्नामध्ये तुम्ही नाचा, डीजे पुढे नाचा, ज्याचा ज्याचा आनंद आहे, आला लक्षात. पण घेऊन नाचू आणि दुसऱ्याच्या लग्नाचा सत्यानाश होईल असं नाचू नका. पण नाचावं कुठे? हरी नाचो कीर्तनाचे रंगे, नाचो कीर्तनाचे रंगे,
नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी,
नाचो कीर्तनाचे रंगे, नाचो कीर्तनाचे रंगे,
नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी.
ज्ञान दीप लावो जगी, ज्ञान दीप लावो जगी,
ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी,
ज्ञान दीप लावो जगी, ज्ञान दीप लावो जगी,
ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू, ज्ञानदीप लावू जगी.
नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी,
नाचो कीर्तनाचे रंगी,
गोपाल कृष्ण भगवान की जय. काय आनंद आहे हा. हा आनंद घरी आहे का? बायको काही म्हणते, पोऱ्या काही म्हणतो, म्हैस बोंबलते. आला लक्ष. हा आनंद घरी, हा आनंद फक्त या धर्म मंडपात आहे. विठाला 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 विठाला. म्हणून महाराज म्हणतात संत समागमामध्ये नाचा. आला का? संत समागमाची माणसाला सत्संगाची काय पाहिजे? आवड पाहिजे. संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती. संताशिवाय भगवंताची प्राप्ती नाही, ज्ञान नाही. पण आपल्या तातडी कशाची चालू आहे आपली? परमार्थाची का? ज्यांची परमार्थ अशी असेल ते भाग्यवान आहे. पण हरिपाठात एक प्रमाण आलेलं आहे बघा. महाराज म्हणतात सायास करीशी प्रपंच दिननिशी.
प्रपंच
प्रपंच म्हणजे संसार, दिननिशी म्हणजे रात्रन दिवस. हरीशी न भजशी. हरी म्हणजे भगवान परमात्मा. त्या भगवंताचं कधी चिंतन करत नाही, सत्कर्म करत नाही, काय जन्माला काही येऊन काही फायदा नाही. म्हणून महाराज करावी तातडी परमार्थाची तातडी करा, कारण धनदारा पुत्र जन बंधू सोयरे विसरून सर्व मिथ्या आहे, शरण रिगा देवाची. संसार हा करावा लागतो, परमार्थ हा होत असतो. म्हणून महाराज म्हणतात, संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. आणि जो व्यवहारातला जो धूर आहे तो डोळ्यामध्ये घालून राहू नका. याचं उत्तर शेवटचं चरण.
तुका म्हणे भूम
तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे,
तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे,
लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे लोकीच्या व्यवहारे,
तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे.
नका डोळे धुरे भरुनी राहो, नका डोळे धुरे
भरुनी राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. नका डोळे धुरे भरुनी राहो, नका डोळे धुरे भरुनी राहो, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
उठा उठा ज्यादा पापी भयाले मोठे, पंढरी वाचून तुझा ठाव नाही कोठे. माँ कहती है बेटा मेरा है, और बाप कहता है बेटा मेरा है. ना बाप का ना माँ का, ये तो जन्म देने वाले का
नाता है.
भाई कहता है बहन मेरी है, और भाई कहती है
भाई मेरा है.
ना बहन का ना भाई का, ये तो रक्षाबंधन
ना भाई का नाता है.
ससुरा कहता है दामाद मेरा है, और ससुराल कहती है दामाद मेरा है. ना ससुरे का ना ससुराल का, ये तो लड़की देने का नाता कमाल कहता है कबीर मेरा है, और कबीर कहता है कमाल मेरा है।
आता है.
ना कबीर काल ना कमाल काल,
ये तो है गुरु गाने का नाता है.
हरि गुण
नाशिवंत देह जाणार सकल. नाशिवंत देह जाना आयुष्य
बाण सावधान,
आयुष्य
बाण
सावधान,
नाशिवंत देह
अभंगाचा थोडक्यात भावार्थ झाला असं समजून संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सर्वांनी हाताने टाळी मुखाने नामचिंतन करा. 5 मिनिटांमध्ये शेवटच्या चरणाचा अर्थ सांगतो, लगेच शिवीला पूर्णविराम देतो. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी
ज्ञानदेव हरिनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जोग महाराज की जय, झेंडूजी महाराज की जय, राजाराम शास्त्री महाराज की जय, जगन्नाथ महाराज की जय, संतन की जय.
कुमार
महाराज म्हणतात बाबा तुका म्हणे इहलोकीच्या, इहलोक म्हणजे मृत्यूलोक, मृत्यू लोकामध्ये लोकांप्रमाणे डोळ्यामध्ये धूर घालून राहू नको. आला का? धूर म्हणजे आपल्या भाषेत दुःख आहे. आला लक्षात? धूर जर डोळ्यात गेला माणसाला सुचत नाही, काही उमजत नाही, काही दिसत नाही. धूर म्हणजे अहंकाराचा धूर आहे. कशाचा? आणि अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. देवा अहंकार गेल्यानंतर माणसांना देवात काही फरक नाही, पण माणसाच्या ठिकाणी अहंकार आहे. मी म्हणजे माझं शरीर म्हणजे दुसऱ्याला नाव ठेवतो. आला लक्षात? दुसऱ्याला नाव ठेवू नको किंवा कोळं फुटेल काही सांगता येत नाही. कशाला नाव ठेवतो? ज्याच्या त्याच्या पाप पुण्यानुसार त्याला त्याला सुंदर, कोणाला काळा, कोणाला गोरा, कोणाला लंगडा, कोणाला फुटका, असा देह काय झालाय मिळालेला आहे. आला लक्षात? नाव ठेवायचं नाही दुसऱ्याला. देह जाणार आहे म्हणून नाव ठेवायचं आणि कशाला नाव ठेवायचं? आला लक्षात? काही म्हणतात माझ्या बायकोसारखी बायको भुसावळ तालुक्यात कोणाची इतका भारी करतो, इतका भारी. ऐक रे भाऊ, केव्हा हाय पिंगला करायची पडी येईल काही सांगता येत. हाय पिंगला समजतील तुम्हाला? नवनाथ ग्रंथ वाचलाय का? त्याच्यामध्ये कथा आली आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, म्हणजे कोणीतरी एक अगोदर मरेल, नंतर दुसरा मरेल. आला लक्षात? दोघं बरोबर जाणार, रडण्याची पाळी येणार आहे. फक्त दोघं बरोबर गेले. आमचे धुंडा महाराज, गुरुवर्य धुंडा महाराज आणि अजून त्यांची पत्नी, आणि मला समजते अजून पाटील मायातले दोघं बरोबर गेले होते. ध्यानात आहे का तुमच्या? माझंच कीर्तन होतं जोगेश शिरवालेकडे. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
रामदेव बाबाच्या मंदिराजवळ. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
दोघं नवरा बायको सोबत मरणं याला भाग्य म्हणतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पण कोणीतरी एक अगोदर मरेल, नंतर मरेल, लक्षात घ्या. कोणी म्हणतो माझा मुलगा जगामध्ये माझ्या मुलासारखा. अरे देव मुलगा मरणार आहे, पत्नी जाणार आहे, देह जाणार आहे. काय म्हणता माझी सत्ता आहे. अरे सत्ता ही जाणारी आहे बाबा, केव्हा विश्वास ठराव काही सांगता येत नाही. देवाची सर्व सत्ता सगळीकडे, काहीला मान मान्यता असते, सर्व काही असते. महाराज म्हणतात या गोष्टी माणसाजवळ असूनही अशातला भाग नाही. पत्नी चांगली असावी, पतिदेवी चांगला असावा, मुलंही चांगला असावी, गाडी घोडी सर्व गोष्टी असावी, सत्ता असावी, मान मान्यता असावी, सगळं असावं, पण त्याच्याविषयी अभिमान असू नये. हे सर्व एक दिवस सोडून आपल्याला जावं लागणार आहे, ध्यानात ठेवा. मी सांगत नाही. आएगी नोटिस जमानत न होगी, पल्लों में कुछ अमानत न होगी, उसका किराया भी भरना पड़ेगा, काया भी खाली भाड़े के भवन को क्या तू सवारे, जिस दिन तुझे घर का मालिक निकाले.
करना पड़ेगा.
आला लक्षात? म्हणजे प्रत्येकाला ये काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है, ये काया नगर का सौदागर. तुमची आपली गोष्ट सोडून द्या. राजा रावणाकडे भरपूर साम्राज्य होतं, 80,000 पत्नी होत्या, 1 लाख मुलं होती, 1.25 लाख नातू होते. सर्व देव, ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि महादेव हे तीन देव सोडून सर्व देव त्याची काय करायचे? सेवा करायची. पण त्याला सुद्धा मरावं. तुका म्हणे ज्याची संपदा केवळी, सांगा ते गवळी अर्जुनाला देव म्हणतात, अर्जुना तू मद हे मीची करी, माझे भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मजे मनमना भो मत भक्तो मध्याजी माम नमस्कुरु.
गेली नाही.
आणि ज्याने भगवंताच्या एका ठिकाणी मन लावलं, ज्याने भगवंताला आपलंस केलं, ज्याने भगवंताचं चिंतन केलं, तो मनुष्य जरी मेला तरी महाराज म्हणतात मरावे परी कीर्ती रूपी उरावे. कीर्ती चांगली पाहिजे, आला लक्षात, सत्कीर्ती पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून मनुष्य निघून जातो. तुका म्हणे एका मरणे सरे. आमचे काका वैकुंठवासी हरिभक्त परायण बाळू चांगो जावळे हे आपल्यातून निघून गेले, पण त्यांचे चांगले विचार, त्यांची प्रामाणिकपणे नोकरी करणं, मुलांना संस्कार, आला लक्षात, या चांगल्या गोष्टी मागे ठेवून गेले, आला लक्षात. म्हणून मरावे परी कीर्ती रूपी उरावे, आला लक्षात. एवढंच सांगून आता दोन मुलं आहेत त्यांना, आमची मावशी आहे, म्हणून मावशीची काय करा तुम्ही आता बोलत जा ना. हा, तुमचं नाव किरण, भाऊ लहाना कमलाकर, किरण आणि कमलाकर, आला लक्षात. दोन्ही एकाच राज्य आहे, आला लक्षात. चांगलं आहे. आई वडील, आईची काय करा, सेवा करा. पवित्र तुळशीची माळ आई तुमच्या गळ्यात घालून घ्या. खाणं पिणं काय करा, तुम्ही तर पेतच नाही मला माहिती आहे म्हणा, पण कधी एखाद्या वेळेस आहे ना, नाही म्हणतात ते, आहे म्हणता कधी मध्ये, पण जे असेल ते तसं तर नाहीच आहे तुमचं, पण सांगणं आमचं काय आहे, काम आहे. कारण तुम्हाला राग येते म्हणून सांगावं लागतं, आणि सांगणं आमचं काम आहे. पवित्र तुळशी माळ घाला, एकादशीचं व्रत करा. आपल्या घराजवळ महादेवाचं मंदिर आहे, जागृत हनुमान मंदिर आहे, रोज काय जा दर्शनाला जा. आणि आपल्या आई वडिलाची कीर्ती या जगामध्ये होईल असं नाव लौकिक करा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली.
हरी विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
बोलिले
बोलिलेले कोरे वेडी वाकडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्र, नाही उच्चारिला अधिकार म्या तुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्र,
म्हणे ज्ञानेश्वरा राखा माया वैकुंठरा,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे
आता उठावे ते म्हणाय
गुरुवाणीचे पाणी ते सावरले,
आता उठावे ते म्हणाय नाही नारायणा,
तुका म्हणे भोग गेला जीवा
आता उठावे ते
नारायण नारायण.
करोनी आरती चक्रपाणी ओवाळते.
दिवस.
पाहावो सकळा पुण्यवंत लोके नाना.
आज
हे टाळी उभा संजय जवळी.
आज.